Hello everyone, welcome back to the Smart Exam. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुमच्या येणाऱ्या नोंदणी व मुद्रांक विभाग भरती दोन हजार पंचवीसवर फोकस करून नोंदणी व मुद्रांक विभागाचे जे शिपाई पद आहे त्या शिपाई पदासंबंधी आवश्यक असणारे अतिमहत्त्वाचे सामान्य ज्ञानाचे पी वाय क्यू प्रश्न अभ्यासणार आहे. जी केचे पी वाय क्यू प्रश्न अभ्यासणार आहे. चला तर वेळ न घालवता हा अतिमहत्त्वाचा व्हिडिओ स्टार्ट करू. पहा, पहिला प्रश्न, महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पाचच्या अनुषंगाने वेगळेपणा ओळखायचा. ओके, महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पाच हा कायदा नागरिकांना सार्वजनिक सेवा ठरलेल्या वेळेत पारदर्शक, कार्यक्षम आणि जबाबदारी निशी मिळाव्यात यासाठी आहे. त्यामध्ये फ्रीडम टू एक्सप्रेशन हे नाहीये. हे काय आहे तर हे मतस्वातंत्र्य हा मूलभूत अधिकार आहे, हे लक्षात घ्या. म्हणून योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, फ्रीडम टू एक्सप्रेशन हा वेगळा आहे, कारण हा मूलभूत अधिकार आहे, हे लक्षात घ्या, मत स्वातंत्र्य. त्यानंतर ऑप्शनमध्ये पहा, ट्रान्सपरंट म्हणजेच पारदर्शक, तुम्हाला सांगितलं सेवांचा पारदर्शक पुरवठा हा या कायद्याचा उद्देश आहे. त्यानंतर एफिशियंट, एफिशियंट म्हणजे कार्यक्षम, एफिशियंट म्हणजेच आहे कार्यक्षम, म्हणजे संबंधित सेवा वेळेत मिळाव्यात यासाठी कार्यक्षमता आवश्यक असते, बरोबर. आणि हे फ्रीडम टू एक्सप्रेशन हे भारतीय संविधानातील मूलभूत अधिकार आहे, बरोबर. टाइमली म्हणजे काय तर सेवा वेळेत देणे, ओके. आणि अकाउंटेबल म्हणजे उत्तरदायी, संबंधित कर्मचारी सेवा न दिल्यास जबाबदार धरले जातात, ओके. त्यानंतर पुढे पाहूया मित्रांनो, तुम्ही जर आपला एक हजार प्रश्नांचा महाप्रश्न संच घेतला नसेल तर तुम्ही खूप मागे आहात. तुमच्या बऱ्याच मित्रांनी तो प्रश्नसंच घेऊन आपल्या अभ्यासाला वेगळी दिशा दिलेली. त्यामध्ये आपण तब्बल एक हजार वन लाईनर प्रश्न घेतले आणि फक्त आणि फक्त एक्झाम ओरिएंटेड प्रश्न आहेत. त्यासाठी तुम्हाला अठ्ठ्याण्णव तेवीस त्र्याण्णव अठरा सत्तावीस या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करायचा आणि यासाठी एकदम माफक फी आपण फक्त एकोणपन्नास रुपये इतकी माफक फी ठेवलेली आहे. त्यासोबत इंग्लिश वोकॅब्युलरीची नोट्स देखील घेऊ शकता. त्याची ॲक्च्युअल प्राइस आहे एकोणचाळीस, बट तुम्ही हा जी केचा महाप्रश्न संच घेतला तर ही एकवीस रुपयेमध्ये मिळणार आहे. आणि या जर दोन्हीही नोट्स तुम्ही घेतल्या तर त्या सत्तर रुपयेमध्ये मिळणार आहेत. आणि यामध्ये प्लस तुम्हाला मराठी व्याकरणाचा जो शब्दसंग्रह आहे तो शब्दसंग्रहांवर आपण टॉपिक वाईज मुद्देसूद वन लाईनर प्रश्न बनवलेले आहेत, त्याचा ते देखील तुम्हाला फ्रीमध्ये मिळणार आहेत. फक्त सत्तर रुपयामध्ये तुम्हाला हे सगळं मिळणार. आता पहा, हा जो प्रश्न आहे मित्रांनो तो आपण मागचा जो मराठी व्याकरणाचा भाग दहा होता त्यामध्ये हा प्रश्न आपण घेतलेला आहे. आणि हा प्रश्न इथे घेण्याचं कारण की जर तो व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल तर या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला येणार आहे, म्हणजे मला समजणार आहे की आपले किती विद्यार्थी रेग्युलरली आपले व्हिडिओ पाहतात. त्यामुळे या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला हंड्रेड पर्सेंट कमेंट करायचं. पहा, झाडे या शब्दाचे मूळ रूप लक्षात घेतल्यास त्याचे लिंग कोणते हे त्याचं लिंग आपल्याला तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे, ओके. त्यानंतर पुढे पाहूया पहा, एक calorie is equal to dash dash joule. एक कॅलरी म्हणजे चार पॉईंट एकशे चौऱ्याऐंशी जूल. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, चार पॉईंट एकशे चौऱ्याऐंशी जूल. एक कॅलरी ही ऊर्जेचं एक एकक आहे, बरोबर. आणि एस आय पद्धतीनुसार ऊर्जेचं एकक, एस आय पद्धतीनुसार ऊर्जेचं एकक जूल आहे. ओके, आणि एक कॅलरी म्हणजे चार पॉईंट एकशे चौऱ्याऐंशी जूल्स असतात, बरोबर. त्यानंतर समोरचा प्रश्न पाहूया. मित्रांनो, हे जे प्रश्नांचे ऑप्शन्स आहेत काही ठिकाणी आपण इंग्रजीमध्ये घेतलेले, तर ते का, कारण तुमचा I B P S पॅटर्ननुसार paper आहे आणि ॲक्च्युअल जी एक्झाम असते ती तुमची सी बी टी म्हणजे कॉम्प्युटरवर होते आणि त्यामध्ये जर एखाद्या प्रश्नाचा आपण लँग्वेज जर चेंज केली तर पुढचा प्रश्न देखील आपल्याला इंग्लिश लँग्वेजमध्येच येऊ शकतो. म्हणजे तिथे आपल्याला बघता क्षणी असं वेगळं वाटायला नको, म्हणून आपण या व्हिडिओमध्ये काही प्रश्नांचे आपण इंग्लिश लँग्वेजमध्ये ऑप्शन्स घेतलेत. ओके, ऑलिम्पिकमध्ये ॲथलेटिक्समध्ये पहिले सुवर्ण पदक जिंकणारा भारतीय कोण आहे? तो आहे नीरज चोप्रा. योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, नीरज चोप्रा यांनी टोकियो ऑलिम्पिक, बरोबर, टोकियो ऑलिम्पिक कधी झालं होतं? दोन हजार वीस मध्ये. कोणतं ऑलिम्पिक होतं? टोकियो ऑलिम्पिक, बरोबर. यामध्ये कशामध्ये सुवर्ण पदक जिंकलं होतं? तर भालाफेक, भालाफेकमध्ये, बरोबर, ज्यालाच काय म्हणतात javelin throw. Okay, javelin throw, javelin throw मध्ये नीरज चोप्राने सुवर्णपदक जिंकलं होतं आणि हे भारताचे ॲथलेटिक्स प्रकारातील पहिलं सुवर्णपदक आहे, बरोबर. त्यानंतर ऑप्शनमध्ये देखील पाहूया, पी व्ही सिंधू हे काय आहे? बॅडमिंटन खेळाडू आहे, बरोबर, बॅडमिंटन खेळाडू. आणि रिओ ऑलिम्पिक जो होता, रिओ ऑलिम्पिक होता कधीचा? दोन हजार सोळा मध्ये हिने रौप्य पदक मिळवलं होतं, बरोबर, रौप्य पदक. ओके, आणि हा जो टोकियो ऑलिम्पिक आहे त्यामध्ये पी व्ही सिंधू हिने कांस्य पदक मिळवलं होतं, बरोबर, दोन हजार वीसचा टोकियो ऑलिम्पिकमध्ये कांस्य पदक मिळवलं होतं. त्यानंतर मेजर ध्यानचंद, मेजर ध्यानचंद यांनी हॉकी, हे हॉकी खेळाडू आहेत आणि अनेक सुवर्ण जिंकलेत यांनी, पण हे ॲथलेटिक्समध्ये जिंकलेलं नाही, हे लक्षात ठेवा. त्यानंतर मीराबाई चानू या वेट लिफ्टिंगमध्ये यांनी रौप्य पदक जिंकलेलं आहे. आणि अभिनव बिंद्रा पहिला वैयक्तिक सुवर्ण कधी जिंकलेला आहे? दोन हजार आठ मध्ये. पहिलं भारतासाठी आपल्या ऑलिम्पिकमध्ये पहिलं वैयक्तिक सुवर्ण कोणी जिंकलं तर अभिनव बिंद्रा यांनी, पण ते ॲथलेटिक्ससाठी आहे का तर नाही, तर ते कशासाठी आहे? तर ते आहे शूटिंगसाठी. पहा, एवढी सर्व माहिती आपण इथून घेतलेली आहे. पुढे पाहूया, जगात सर्वाधिक बोलली जाणारी स्थानिक भाषा म्हणजे एखाद्या ठिकाणी मातृभाषा एखाद्या परिसरात म्हणजे आपला महाराष्ट्र, तर महाराष्ट्रात फक्त आणि फक्त मराठीच बोलली जाते अशा पद्धतीने, म्हणजे जगात सर्वाधिक बोलली जाणारी स्थानिक भाषा कोणती तर ती आहे मँडरीन. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, मँडरीन ही चीनी भाषा आहे आणि ही जगातील सर्वाधिक लोकसंख्येने बोलली जाणारी मातृभाषा आहे. ओके, आणि प्रामुख्याने चीनमध्ये बोलली जाते. पुढे पाहूया, ईव्हीएम म्हणजे काय? ईव्हीएम ईव्हीएम म्हणजेच इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन, बरोबर. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन, बरोबर. ईव्हीएम म्हणजे इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन. आणि भारतात निवडणुकीमध्ये मतदानासाठी वापरले जाणारे इलेक्ट्रॉनिक उपकरण कोणतं, तर ते ईव्हीएमच आहे, बरोबर. त्यानंतर समोरचा प्रश्न पाहूया. पहा, the accidental prime minister या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? The accidental prime minister या पुस्तकाचे लेखक आहेत संजय बारू. योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार, संजय बारू. संजय बारू हे माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांचे माजी माध्यम सल्लागार होते आणि त्यांनीच the accidental prime minister हे पुस्तक लिहिलेलं आहे, बरोबर. त्यानंतर समोरचा प्रश्न पाहूया. कोणत्या देशाच्या व्याघ्र गणनेची नोंद गिनीज बुकमध्ये झाली आहे? ती जग जी जगातील सर्वात मोठी कॅमेरा ट्रॅप वन्यजीव सर्वेक्षण मोहीम आहे, तर ते आपल्या भारताची. योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, इंडिया, बरोबर. भारताने कधी केली होती? दोन हजार अठरा मध्ये व्याघ्र गणना केली होती आणि ज्यामध्ये सव्वीस हजारहून अधिक कॅमेरा ट्रॅप लावण्यात आले आणि या मोहिमेची गिनीज वर्ल्ड रेकॉर्डमध्ये largest camera trap wild life survey म्हणून नोंद झाली आहे, हे लक्षात ठेवा. त्यानंतर समोरचा प्रश्न पाहूया. मित्रांनो, पुन्हा पुन्हा सांगण्याचं एकच कारण आहे, तुमच्या आता परीक्षेला खूप कमी दिवस राहिलेले आहेत आणि या कमी दिवसात तुम्ही जास्तीत जास्त रिव्हिजन करणं गरजेचं आहे आणि त्यासाठी आपला एक हजार प्रश्नांचा, ओके, तुमच्या रिव्हिजनसाठी एक हजार प्रश्नांचा जो आपला वन लाईनर प्रश्नांचा महाप्रश्न संच आहे त्यामध्ये कमी वेळात तुमचा जास्त अभ्यास होणार आहे, हे लक्षात घ्या. त्यासाठी तुम्हाला अठ्ठ्याण्णव तेवीस त्र्याण्णव अठरा सत्तावीस या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करायचा आणि याच नंबरवर तुम्हाला एकोणपन्नास रुपये इतकी माफक फी पे करून तुम्हाला तो वन लाईनर प्रश्नांचा महाप्रश्न संच घेऊन आपल्या अभ्यासाला वेगळी दिशा द्यायची. त्यासोबत इंग्लिश वोकॅब्युलरी देखील तुम्ही एकवीस रुपयेमध्ये मिळू घेऊ शकता. दोन्ही सत्तर रुपयेमध्ये घेतलं तर तुम्हाला मराठी व्याकरणावरील जो शब्दसंग्रहाचा वन लाईनर क्वेश्चन घेतलेला आपण मुद्देसूद ते तुम्हाला फ्रीमध्ये मिळणार आहेत. आता पहा, खालीलपैकी कोणती संस्था भारतात फास्टॅग प्रणाली राबवते? तर ती संस्था आहे National Highways Authority of India. योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, National Highways Authority of India, N H A I. Okay, त्यानंतर पुढे पाहूया. पहा, फास्टॅग प्रणाली काय करते तर एन एच ए I म्हणजेच National Payments Corporation of India यांच्या सहकार्याने राबवली जाते आणि ही प्रणाली इलेक्ट्रॉनिक टोल संकलनासाठी वापरली जाते, बरोबर. त्यानंतर समोरचा प्रश्न, जर संसदेने केलेला एखादा कायदा घटनेच्या तत्वांच्या विरोधी असेल तर असा कायदा या नावाने ओळखला जातो. कोणत्या नावाने? तर अल्ट्रावायर्स. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक अल्ट्रावायर्स. अल्ट्रावायर्स म्हणजे सत्तेच्या पलीकडे. ओके, सत्तेच्या सत्तेच्या पलीकडे, घटनेच्या किंवा अधिकारांच्या बाहेर जाऊन केलेला कायदा वा कृती अशा पद्धतीनं समजलं जातं. ओके, त्यानंतर ऑप्शनमध्ये पाहूया इंट्रावायर्स म्हणजे सत्तेच्या मर्यादेत राहून योग्य कायदा. त्यानंतर इलिजिटिमेट म्हणजे अनधिकृत पण कायदे संब कायदे संशोधनाशी संबंधित नाही आहे. ओके, आणि लिजिटिमेट म्हणजे कायदेशीर आणि न्यूलिफाईड म्हणजेच परिणाम आहे. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न पाहूया. आता पहा, महाराष्ट्रातील खालील घाटांचा दक्षिणेकडून उत्तरेकडे बरोबर क्रम कोणता आहे ते सांगायचं आहे. तर तो आहे फोंडा घाट, आंबा घाट, कुंभार्ली आणि बोर. कसा विचारलेला आहे आपल्याला? दक्षिणेकडून उत्तरेकडे. ओके, तर थबोताव एक लोक गोष्ट आपली ट्रिक पहा, थबो ताव बरोबर कुवा फोवा. ओके, ही आपली ट्रिक आहे आणि ही ट्रिक तुम्हाला जर डिटेलमध्ये हवी असेल तर M P S C playlist ही जी आपली प्लेलिस्ट प्लेलिस्ट आहे आपल्या स्मार्ट एक्झाम यूट्यूब चॅनलवर पहा, M P S C tricks ही प्लेलिस्ट आहे, ही प्लेलिस्ट रेफर करा. त्यामध्ये आपण तीस ते चाळीस ट्रिक्स व्हिडिओ टाकले, त्यामध्ये भूगोल, इतिहास, राज्यशास्त्र, सायन्स या सर्वच विषयांचे ट्रिक्स व्हिडिओ आहेत, ते तुम्हाला परीक्षेच्या दृष्टीने खूप युजफुल ठरणार आहेत. ओके, आता आपल्याला घाटांचा दक्षिणेकडून उत्तरेकडे क्रम सांगायचा आहे, बरोबर. दक्षिणेकडून उत्तरेकडे जर क्रम लावायचा झाला तर पहिल्यांदा कोणता येतील? फोंडा. ओके, आंबा आंबोली आहे का? तर पहा आंब फोंडा. ओके, फोंडा नंतर कोणता आहे? आंबा. हा आंबोली आहे, हा फोंडा आहे, हा आंबा आहे. ओके, त्यानंतर फोंडा, आंबा, त्यानंतर कुंभारली आणि इथे आहे बोर, बरोबर. पहा फोंडा, त्यानंतर आंबा आहे, बरोबर, त्यानंतर कुंभारली, बरोबर, आणि त्यानंतर आहे बोर. ही ट्रिक तुम्हाला इझी वेने तुम्हाला आन्सर पर्यंत पोहोचवण्यासाठी मदत करणार आहे, हे लक्षात ठेवा. मग योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक दोन, फोंडा, आंबा, कुंभारली आणि बोर, बरोबर. हे घाट महाराष्ट्राच्या पश्चिम घाट क्षेत्रातील आहेत आणि दक्षिणेकडून सुरुवात केल्यास फोंडा कोकणातील दक्षिण भाग आहे, आंबा कोल्हापूर रत्नागिरीला जोडणारा आहे, कुंभारली सातारा रत्नागिरीला आणि बोर सर्वात उत्तरेकडे. आणि कुंभारलीबद्दल आणखीन सांगायचं झालं तर हा कराड चिपळूण दरम्यान आहे, हे लक्षात घ्या. त्यानंतर समोरचा प्रश्न पाहूया.
विश्वातील बहुतेक पदार्थ कोणत्या स्थितीत अस्तित्वात असतात? विश्वातील बहुतेक पदार्थ हे प्लाझ्मा स्थितीत अस्तित्वात असतात. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार, प्लाझ्मा स्टेट. ओके, आपण जेव्हा ब्रह्मांडाच्या एकूण वस्तुमानाकडे पाहतो तेव्हा सर्वाधिक पदार्थ प्लाझ्मा स्थितीत अस्तित्वात असतात. ओके, सूर्य, तारे, नेबुला हे सर्व प्लाझ्मामध्ये असतात, बरोबर. आणि पृथ्वीवरील वस्तूंमध्ये घन, द्रव आणि वायू जास्त आढळतात, पण संपूर्ण विश्वाच्या दृष्टीने प्लाझ्मा हे सर्वाधिक सामान्य रूप आहे, हे लक्षात घ्या. ओके, आता ऑप्शनमध्ये पाहूया. लिक्विड स्टेट म्हणजेच द्रव ही स्थिती पृथ्वीवर बऱ्याच वस्तूंसाठी सामान्य असली तरी ब्रह्मांडाच्या पातळीवर अत्यंत कमी प्रमाणात आहे. ओके, स्लॉ सॉलिड स्टेट घन स्थितीमध्ये पर्वत, खडक, ग्रह इत्यादी असतात. ओके, त्यानंतर गॅसियस स्टेटमध्ये काही प्रमाणात वायू ही स्थिती ब्रह्मांडात आढळते, पण विशेषतः आंतरग्रही क्षेत्रात, पण प्लाझ्माच्या तुलनेत हे कमी आहे. ओके, त्यानंतर बोस आइन्स्टाईन कंडेन्सेट ही एक विशेष स्थिती आहे जी अत्यंत कमी तापमानात निर्माण होते, प्रयोगशाळेतच तयार करता येते ही स्थिती. ओके, त्यानंतर पुढे पाहूया, खालीलपैकी कोणते अपरिवर्तनीय ऊर्जेचे उदाहरण आहे? तर ते आहे पेट्रोलियम. योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, पेट्रोलियम. अपरिवर्तनीय म्हणजेच नॉन रिन्युएबल, बरोबर. अपरिवर्तनीय ऊर्जा ही अशी ऊर्जा आहे जी एकदा वापरली की पुन्हा निर्माण होऊ शकत नाही किंवा होण्यासाठी लाखो वर्ष लागतात आणि पेट्रोलियम ही अशीच ऊर्जा आहे. ओके, त्यानंतर ऑप्शनमध्ये पाहूया, सोलार एनर्जी ही रिन्युएबल एनर्जी आहे, सूर्यप्रकाशापासून सतत उपलब्ध होऊ शकते ही. विंड एनर्जी ही वाऱ्यापासून निर्माण होणारी नैसर्गिक आहे आणि न संपणारा ऊर्जा स्रोत आहे ह्या, बरोबर. त्यानंतर वॉटर पॉवर म्हणजेच हायड्रो पॉवर पुनरुत्पादन ऊर्जा यामध्ये ऊर्जा स्रोत आहे, बरोबर. आणि बायोमास एनर्जी जरी ही नैसर्गिक असली तरी योग्य व्यवस्थापन केल्यास ती पुन्हा निर्माण करता येते, म्हणून पुनरुत्पादक मानली जाते ही. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न, महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात पहिला सहकारी साखर कारखाना सुरू करण्यात आला? तो अहमदनगरमध्ये. योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, अहमदनगर. भारताचा पहिला साखर कारखाना एकोणीसशे पन्नास मध्ये प्रवरा कोऑपरेटिव्ह शुगर फॅक्टरी म्हणून अहमदनगर जिल्ह्यात श्री व्ही ई पाटील यांच्या नेतृत्वाखाली सुरू झाला होता, हे लक्षात घ्या. त्यानंतर कोल्हापूर काय आहे तर सहकार चळवळीतील पुढारलेला जिल्हा आहे, बरोबर. सांगली कृषी व सहकार क्षेत्रात पुढारलेला आहे. पुणे सहकार आणि शिक्षण क्षेत्रात महत्वाचा आहे. आणि सातारा, सातारा काय आहे तर कंदी पेढ्यांसाठी प्रसिद्ध आहे. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न, एकोणीसशे पंधरा साली साऊथ आफ्रिकेहून परत आल्यावर गांधीजींनी डॅश डॅश येथून पहिल्या सत्याग्रहाचा आरंभ केला, तर चंपारण येथून. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन चंपारण. महात्मा गांधींनी भारतात आल्यावर त्यांचा पहिला सत्याग्रह एकोणीसशे सतरा साली चंपारण बिहार येथे केला आणि ह्या नील नीळ शेत नीळ उत्पादक शेतकऱ्यांसाठी केलेला सत्याग्रह आहे. ओके, त्यानंतर ऑप्शनमध्ये पहा चौरी चौरा एकोणीसशे बावीस मध्ये हिंसक घटना झाली होती आणि चौरी चौरा घटनेमुळे गांधीजींनी असहकार चळवळ मागे घेतली होती, बरोबर. दांडी सत्याग्रह कधी झाला होता? सविनय कायदेभंग एकोणीसशे तीस मध्ये होऊन दांडी सत्याग्रह करण्यात आला होता. बारडोली सत्याग्रह एकोणीसशे अठ्ठावीस मध्ये करण्यात आला होता, बरोबर. सरदार वल्लभभाई पटेल यांनी बारडोली सत्याग्रहाचं नेतृत्व केलं होतं आणि अहमदाबाद येथे गांधीजींचा मिल मजुरांसाठीचा सत्याग्रह झाला होता, बरोबर. त्यानंतर समोरचा प्रश्न, डॅश डॅश हे भारतीय संविधानाचे रक्षक आहेत. भारतीय संविधानाचे रक्षक आहे the Supreme Court of India. योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार the Supreme Court of India. Okay, भारतीय संविधानाचे रक्षक, गार्डियन प्रोटेक्टर म्हणून सर्वोच्च न्यायालय ओळखले जातं. हे न्यायालय संविधानाच्या उल्लंघनावर देखरेख ठेवतं, बरोबर. त्यानंतर ऑप्शनमध्ये the president of India हे राष्ट्रप्रमुख असतात, बरोबर. भारताचे प्रथम नागरिक आहेत. प्राईम मिनिस्टर ऑफ इंडिया सरकार चालवतात, बरोबर. The Lok Sabha secretariat संसदीय कामकाजाचे सहाय्य करतात आणि इलेक्शन कमिशनर ऑफ इंडिया हे निवडणूक स्वच्छपणे पार पाडण्याचं कार्य करतात, बरोबर. त्यानंतर पुढे पाहूया, खालीलपैकी या राज्याने देशात सर्वप्रथम ब्लू मॉर्मन फुलपाखरास राज्य फुलपाखरूचा दर्जा दिला, तर ते राज्य आहे आपले महाराष्ट्र. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार महाराष्ट्र राज्याने ब्लू मॉर्मन या आकर्षक फुलपाखरास देशात प्रथमच राज्य फुलपाखरू म्हणून घोषित केले, बरोबर. तर मित्रांनो, आतापर्यंत जे काही प्रश्न आपण पाहिलेले आहेत त्या प्रश्नापैकी काही प्रश्न मी तुम्हाला विचारणार आहे, त्याचे उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे. तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, जगात सर्वाधिक बोलली जाणारी स्थानिक भाषा कोणती? ओके, फुल डिटेलमध्ये अनालिसिस केलेलं आहे या प्रश्नावर, तुम्हाला या प्रश्नाचे उत्तर यायलाच पाहिजे. आन्सर तुम्हाला कमेंट करायचे. ओके, तुमच्यासाठीचा समोरचा प्रश्न, महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात पहिला सहकारी कारखाना सुरू करण्यात आला? ओके, आन्सर तुम्हाला कमेंट करायचं. फुल डिटेलमध्ये हा देखील प्रश्न आपण पाहिलेला आहे, त्यामुळे आन्सर तुम्हाला कमेंट करायचं. ओके, तर मित्रांनो एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्हाला वारंवार सांगण्याची ही गरज का पडते, कारण परीक्षेला खूप कमी वेळ राहिलेत आणि या राहिलेल्या दिवसात तुम्ही काय करणं अपेक्षित आहे, तर तुमची रिव्हिजन करणं अपेक्षित आहे. आणि त्या रिव्हिजनसाठी आपण एक हजार प्रश्नांचा एक हजार वन लाईनर प्रश्नांचा महाप्रश्न संच बनवलेला आहे. ओके, आणि या महाप्रश्न संचामध्ये आपण पूर्ण जी के कव्हर केले, त्यामुळे या एक हजार प्रश्नामध्ये तुमच्या परीक्षेच्या दृष्टीने भरपूर तयारी होणार आहे. त्यामुळे हा महाप्रश्न संच तुम्ही लगेच घ्या. त्यासाठी तुम्हाला अठ्ठ्याण्णव तेवीस त्र्याण्णव अठरा सत्तावीस या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे आणि यासाठी फक्त आणि फक्त एकोणपन्नास रुपये इतकी माफक फी आपण ठेवली. त्यासोबत तुम्ही इंग्लिश वोकॅब्युलरी नोट्स देखील घेऊ शकता. त्याची ॲक्च्युअल प्राइस आहे एकोणचाळीस रुपये, पण जर हा तुम्ही महाप्रश्न संच घेतला तर ही वोकॅब्युलरी नोट्स तुम्हाला फक्त एकवीस रुपयेमध्ये मिळणार आहे. आणि या दोन्ही नोट्स जर तुम्ही घेतल्या सत्तर रुपयेमध्ये तर तुम्हाला जो आपला मराठी व्याकरणाचा वन लाईनर मराठी व्याकरणाचे शब्दसंग्रहावर आपण मुद्देसूद वन लाईनर प्रश्न बनवलेले आहेत, त्या वन लाईनर प्रश्नसंच देखील तुम्हाला फ्रीमध्ये मिळणार आहे. ओके, तर मित्रांनो या व्हिडिओमध्ये आज आपण तुमच्या येणाऱ्या नोंदणी व मुद्रांक विभाग भरती दोन हजार पंचवीस वर फोकस करून नोंदणी व मुद्रांक विभागाचे जे शिपाई पद आहे त्या शिपाई पदासाठी आवश्यक असणारे अति महत्त्वाचे सामान्य ज्ञानाचे पी वाय क्यू प्रश्न अभ्यासलेले आहेत आणि हे सर्व प्रश्न आपण I B P S पॅटर्ननुसार पाहिलेले आहेत. हे सर्व I B P S P Y Q आहेत, हे सर्व I B P S previous year questions आहेत. त्यामुळे तुमच्या येणाऱ्या परीक्षेमध्ये या व्हिडिओमधील चार ते पाच प्रश्न तुम्हाला नक्कीच दिसणार आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त रिवाईज करा आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला युजफुल वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ आपल्या कमीत कमी दहा मित्रांसोबत शेअर करा आणि जर हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलवर पाहत असाल तरी आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला हिट करा. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.